नमस्कार मित्रांनो, आता आपण आहोत exibition मध्ये आणि तुम्हाला माहिती आहे की इथलच्या खूप साऱ्या काही काही वस्तू आहेत ज्या स्पेशल त्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. आणि आता आहे मी इथे एका स्टॉलवर जिथे आहे पूर्ण राजस्थानी हँडीक्राफ्ट वस्तू आहेत. तर ह्या वस्तू पाहिल्यावर आहे ना तुम्हाला पण वाटेल की खूप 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 अँटिक वस्तू आहेत, कारण की महिलांच्या आवडीच्या असतात सगळ्या पर्स. आणि इथे मला आवडलेल्या आहेत ह्या पूर्ण हाताने हँड सगळ्या हातांनी बनवलेल्या ह्या पर्स आहेत.
हैंडीक्राफ्ट है सारा, धागे के काम होता है,
इथे इतक्या सुंदर पर्स आहेत, स्पेशल व्हरायटीच्या, तुम्हाला सगळ्या साड्यांवर ड्रेसवर मॅचिंग राहतील अशा पर्स आहेत. बघा या पर्सचा लुक किती सुंदर आहे आणि क्वालिटी खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. प्रॉपर क्वालिटीच्या सगळ्या पर्स आहेत तुम्हाला इथे सगळ्या कलर मध्ये आणि सगळ्या डिझायनिंग व्हरायटी मध्ये खूप सुंदर आहे.
अलग अलग कलर डिजाइन सारे स्टोन के अंदर आते
पहा अलग अलग कलर व्हरायटीज की ज्या तुम्हाला शॉपमध्ये नाही भेटू शकत, एवढं फिनिशिंग मध्ये काम आहे यांचं. अं, ज्या पर्सेस आहेत त्या आणि आपल्या सगळ्या साड्यांवर मॅचिंग होण्यासारख्या पर्सेस. आणि अं, मला तर वाटतं सगळ्या फंक्शनल आहे.
हैं। होम डेकोर के लिए हैंडीक्राफ्ट मेटल आता है, होम डेकोर हैंडीक्राफ्ट
हा हा ज्यांना म्हणजे ह्या पर्सचं तर मी सांगते कारण पर्सचं आहे ना लेडीजला खूप शौक असतो पर्सचा. ह्या पर्स घेऊन आपण फंक्शनल पार्टी वगैरे सगळ्या पार्टीवेअर पर्स आहेत, कारण आपण हेवी हेवी साड्या घालतो, हेवी हेवी ड्रेसेस असतात, त्याच्यामुळे आपल्याला त्या पर्स पण हेवी लागतात त्याच्यासाठी.
पार्टी वेयर है सारा,
आणि त्या पर्स घेण्यासाठी मग आपण खूप फिरतो. पण इथे या exibition मध्ये पर्सचं एक exibition लागलेलं आहे, जे आहे ओरिजिनल राजस्थान मधलं इथे exibition आहे. आणि ह्या सगळ्या त्यांनी हाताने पूर्ण बनवलेल्या पर्स आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला पाहिलं कीच कळेल की क्वालिटी किती सुपर आहेत. आणि ह्याच्या पर्स मध्ये पण बघा, मिनी पर्स, मोठ्या पर्स, ह्या खूप साईजच्या पर्सेस आहेत तिथे आणि सुंदर आहेत, एकदम सुंदर. आणि त्याच्यासोबतच होम डेकोरेट करण्यासाठी इथे तुम्हाला आवडतील इतक्या वस्तू आहेत, इथे खूप वस्तू आहेत. तर राजस्थान मधले सगळ्यात ज्या महत्वाच्या पॉप्युलर वस्तू असतात की आपल्या घराला लावल्यावर आपलं घर हे सुशोभित होतं, किंवा आपण खूप ठिकाणी हॉटेल्समध्ये वगैरे पण जातो त्यावेळेस आपल्याला असे अँटिक वस्तू लावलेले दिसतात, तर त्या सगळ्या वस्तू तुम्हाला ह्या exibition मध्ये पाहायला भेटतील. आणि आप ऑनलाईन भी भेजते हो ना, तुम्हाला हे सगळं ऑनलाईन सुद्धा मिळेल.
ऑनलाइन सारा राज
तर ह्याच्यामधल्या मी काही काही तुम्हाला वस्तू दाखवते. हे पहा एकदम वाव, हे पहा, हे तो क्या ऑल को लगाने का है ना, हे ऑल फ्रेम आहे.
हैंडीक्राफ्ट मेटल्स आते हैं होम डेकोर। हाँ वॉल फ्रेम है वो, टाइप से वॉल हैंगिंग के लिए सारे फ्रेम्स आते हैं,
बघा हे किती सुंदर आहेत. तर अशा अशा सगळ्या वस्तू तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहेत आणि खूप छान आहेत.
टाइप से वॉल फ्रेम आते हैं सारे।
हे पहा ना, लावलं की किती सुंदर दिसणार आहेत. तर तुम्ही म्हणताल की खरंच आपण YouTubeवर खूप छान छान वस्तू पाहिल्यात आणि आपण ऑर्डर करायला पाहिजे. आणि हे तर आपण खूप ठिकाणी पाहत होत ना, ह्या असे जे असतात ना हे खूप ठिकाणी पाहत होतो आपण, तर ह्या सुद्धा तुम्हाला इथे भेटतील.
एक मिनट रुको,
आणि रिझनेबल रेटमध्ये, मेन सगळ्यात महत्त्वाचं आहे, रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला ह्या exibition सगळ्या वस्तू पाहायला भेटतील. राजस्थानचं जे फेमस असतं उंट वगैरे, हे पहा. ह्या वस्तू जर तुम्ही तुमच्या हॉलमध्ये ठेवल्या तर तुम्हाला कुणी विचारेल की ह्या वस्तू कुठून घेतल्यात म्हणून, कारण खूप सुंदर आहे लहान मुलांसाठी पण आणि आपल्या घरात डेकोरेट करण्यासाठी पण खूप सुंदर सुंदर वस्तू आहेत या सगळ्या.
बारह सौ का सेट है वो.
आणि लॅम्प वगैरे, हे काय लॅम्प आहे ना, हे एक कॅन्डल आहे.
हाँ, लैम्प है कैंडल के लिए वो.
आणि हे पहा, छोट्या छोट्या वस्तू पण आहे.
ये हैंगर्स है.
की अँड आपले चाव्या चावी अडकवतात ना, तर त्याच्यासाठी पण पहा हे किती अँटिक आहे आणि तुमच्या सगळ्यांनाच आवडेल अशा वस्तू आहे.
नौ सौ पचास.
मला तर खूप आवडल्या. आणि एक एक महत्वाचं आहे पहा, वॉच आहे, चालू वॉच आहे,
वेंट ये वेंटेज वॉच है. हाँ, चालू है ये.
चालू आहे. तुम्हाला जर अँटिक घड्याळ घ्यायचं असेल, किती सुंदर आहे. तर अशा वस्तू जर आपण गोळा केल्या तर आपलं घर नक्कीच डेकोरेट होईल छान. आणि आप कहाँ से आए हो भैया?
राजस्थान जयपुर.
जयपुर, जयपुरचे आहेत हे. आपका नंबर भी बताना, अगर किसी को लगा तो ऑनलाइन ऑर्डर कर लेंगे कोई.
ये exibition का नाम है ना, उनसे उनका नंबर पे ही आता है सारा.
अच्छा, उनके नंबर से आपको कॉन्टॅक्ट हुआ.
जी, कॉन्टैक्ट कर सकते.
ठीक आहे, आपण यांचा नंबरला ना तुम्ही आमच्या YouTubeवर कमेंट्स टाका. ज्यांना पण पाहिजेत अशा वस्तू आहे ना, त्यांनी सगळ्या माझ्या YouTubeला फेसबुकला कमेंट्स टाका. तुम्हाला अशा वस्तू अजून पाहायला पण भेटतील आणि तुम्हाला ऑनलाईन शॉपिंग पण करता येईल त्याची. आणि खूप सुंदर सुंदर वस्तू आहेत बघा. कुणा कुणाला ह्या वस्तू सगळ्या आवडल्या त्यांनी कमेंट्समध्ये टाका मला. आणि अशा वस्तू पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा,
हेलो.
कटिंग कहाँ है बाकी तो?
फेसबुकला फॉलो करा. तुम्हाला सगळ्या अँटिक वस्तू पाहायला भेटतील आमच्या चॅनलवर. आणि मग येत जासच exibition ला शॉपिंगमध्ये. धन्यवाद.